मागच्या वेळेला जिल्हा परिषदेवरती बहुमतानं आलेली होती आणि यावेळी सुद्धा भारतीय जनता पक्षाची सत्ता जिल्हा परिषदेवर आणण्यासाठी या मतदारसंघातला उमेदवार महत्वाचा आहे. यावेळी एक तरुण होतकरू उमेदवार आपल्याला मिळालेला आहे. प्रशांतच्या रूपाने मला विश्वास आहे, शिरोळ तालुक्यातल्या भारतीय जनता पक्षाचा जर कोण पहिल्यांदा निवडून येणारा उमेदवार असेल तर तो प्रशांत शहापुरे असेल. आणि जरी कुणी आता जर मक्तेदारी सांगत असतील की आम्ही दिलेले उमेदवारच निवडून येणार, भारतीय जनता पक्षाची साथ घेऊन विधानसभेत आणि लोकसभेत गेलेले आमदार आणि खासदार जर आता सोबत नसतील तर येणाऱ्या काळामध्ये या भारतीय जनता पक्षाची शिरोळ तालुक्यातली ताकद सुद्धा त्यांना दुःख करायला लावणारी असेल. आणि कुणी जर म्हणत असेल ही आमची मक्तेदारी आहे, येणाऱ्या 7 तारखेला या आलास मतदारसंघामध्ये कमळ फुललेलं दिसेल. भारतीय जनता पक्षाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असतील, आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊ असतील, आदरणीय चंद्रकांत दादा असतील, आजपर्यंतच्या इतिहासात महाराष्ट्रामध्ये हजारो निर्णय लोकहिताचे या भारतीय जनता पक्षाने घेतलेले. शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्षाला 12,000 रुपये जमा व्हायला लागलेले, तुमच्या आमच्या लाडक्या बहिणींच्या हातामध्ये महिन्याला 1500 रुपये मिळायला लागलेले, गोरगरिबांना उपचारासाठी 5 लाखाचा आयुष्यमान विमा मिळायला लागलेला आहे. मुलांना मेडिकलला ऍडमिशन घेण्यासाठी नीटची योजना पहिल्यांदा या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आणली आणि गोरगरिबाची पुरं सगळी डॉक्टर व्हायला लागली. सीईटीचं सेंट्रलायझेशन केलं. आजपर्यंत इंजिनियर आणि डॉक्टर खेड्यापाड्यातली गोरगरिबाची 18 पगड जातीची लोक कधी होत नव्हती. ही फक्त योजना भारतीय जनता पक्षाने आणली. त्याच पद्धतीनं मुलींच्या मोफत शिक्षणाची योजना आणली. कन्यागत महापर्वामध्ये 125 कोटी रुपये खर्च करून या भागाचा कायापालट केला. त्यामुळं मला नक्की विश्वास आहे, कुणी काय सांग, माझ्या जातीची जात, तुझ्या जातीची जात, पण घरामध्ये पैसे घेताना कधी हे भाजपचे आहेत मला नको म्हणत नाही. दवाखान्यामध्ये ऑपरेशन करून घेताना कधी विचारलं जात नाही तू मुसलमान आहेस का जैन आहेस का लिंगायत आहेस. कधी 1500 रुपये लाडक्या बहिणीचे येताना कधी विचारलं जात नाही तुम्ही कोळ्याचे आहे काय तुम्ही धनगराचे आहे. जात पात न बघता सर्व जाती धर्माच्या लोकांना, गोरगरीब लोकांना न्याय देणारा असा हा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार प्रशांत शहापुरेला प्रचंड मतांनी निवडून द्यावं आणि त्याला सभागृहामध्ये सन्मानाचं स्थान मिळावं ही या गणेशाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.